अल्पावधीतच खेडमधील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठानने शैक्षणिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली असून जेईई नीटमध्ये देखील समर्थ कृपा विश्व वेरळच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केलंय. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान आणि सिद्धी एज्युकेशन सोसायटी दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने दापोली येथे श्री सरस्वती समर्थ कृपा अकॅडमीच्या माध्यमातून दहावी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी दिनांक 31 मार्च रोजी SSAT परीक्षेचे आयोजन करण्यात आले असून उत्तीर्ण विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपचा लाभ देखील मिळणार आहे. ही परीक्षा Saraswati Vidya Mandir English medium school Jalgaon Dapoli या ठिकाणी सकाळी 11 वाजता होणार आहे. तरी दहावीच्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेला बसून स्कॉलरशिपसाठी पात्र होऊन आपले शैक्षणिक करिअर निवडावे असे आवाहन श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुयश पाष्टे यांनी माझे कोकणशी बोलताना केले.
श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल्स यांनी आज जर बघितलं अल्पावधीतच एक उत्तम विश्वभरारी घ्यावी अशा पद्धतीने श्री समर्थ कृपा प्रतिष्ठाने भरारी घेतलेली आहे. यांनी गेले JEE, NEET, MHCET ह्यासारख्या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्या स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांनी उत्तुंग असं यश संपादन केलेलं आहे. आणि हे सर्व बघता सर्व लोकांकडून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हे खेडमध्ये नव्हे, चिपळूण असेल, दापोली असेल, महाड असेल, इथूनसुद्धा लोकांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. आणि तिथे जर बघितलं आम्ही आता दापोलीमध्ये सुद्धा श्री सरस्वती विद्या मंदिर आणि समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल्स यांनी संयुक्तरित्या श्री सरस्वती समर्थ कृपा अकॅडमी आम्ही चालू करत आहोत. आणि ते सर्व JEE नीटचे क्लासेस जे आहेत ते आपल्या तिथे चालू होत आहेत 1 एप्रिलपासून. आणि त्या 1 एप्रिलसाठी जर ह्या कोर्ससाठी ज्यांना ज्यांना स्कॉलरशिप पाहिजे असेल त्या स्कॉलरशिपसाठी आम्ही 31 तारखेला ही SSAT exam आयोजित केलेली आहे. ह्या सर्व दहावी उत्तीर्ण, दहावी परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी आहे. त्यांनी ती स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी 31 तारखेला परीक्षेसाठी श्री सरस्वती विद्या मंदिर येथे यावं आणि ती परीक्षा द्यावी आणि त्यांनी स्कॉलरशिप जी आहे ती उपलब्ध करून घ्यावी असे सर्वांना मी आवाहन करतो. नमस्कार.